नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, 10 एप्रिल 2024 वार बुधवारच्या दिवशी स्वामी भक्तांचा, स्वामी सेवेकरांचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. तो म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. या दिवशी अनेको मंदिरांमध्ये, मठामध्ये, केंद्रांमध्ये किंवा घरोघरी स्वामी महाराजांची विशेष सेवा केली जाते. त्यांना विशेष नैवेद्य दाखविला जातो. स्तोत्र वाचन, पारायण वाचन, मंत्रजप असे अनेको कर्म केले जातात. मित्रांनो, या दिवशी आपण जर संध्याकाळी देवपूजा करण्याच्या वेळेस फक्त या मंत्राचा जप एक माळ केला किंवा कमीत कमी 21 वेळेस केला तर स्वामी नक्की प्रसन्न होतील. हा स्वामींचा अगदी चमत्कारी शक्तिशाली मंत्र आहे. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने आपण या मंत्राचा जप केला तर सर्व इच्छा, सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतील. घरातली सर्व अडचण, सर्व दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, नकारात्मकतेचा वास सर्व काही नष्ट होईल. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने आपल्याला 10 एप्रिल 2024 वार बुधवारच्या दिवशी संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावून देवघरासमोर बसून सगळ्यात आधी हात जोडून स्वामी महाराजांना सुख समृद्धीसाठी, आरोग्यासाठी, शांतता, समाधान नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर माळ घेऊन संपूर्ण एक माळ जप या मंत्राचा जप करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊ शकतात आणि हा मंत्र जप 10 एप्रिलच्या दिवशी संध्याकाळी देवघरासमोर बसून करू शकतात. आता हा मंत्र कोणता आहे? तर हा मंत्र काही असा आहे. ओम आजानुबाहवे नमः, ओम आजानुबाहवे नमः. मित्रांनो, हा मंत्र जप करताना कोणतीही घाई करू नका. अगदी सावकाश, हळुवारपणे या मंत्राचा जप करा. सर्व इच्छा, मनोकामना तुमच्या पूर्ण होतील. सर्व दुःख, दरिद्री, गरिबी तुमच्या घरातून दूर होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.